आम्ही चाललेलो आहे आता काकीकडे.
कुठं चालला सायकल घेऊन?
काकीकडे.
हां चला. तर चाललाय मल्हार आता सायकल घेऊन. त्याचे बाबा येणार आहेत नंतर. चला चला, घ्या घ्या घ्या. पाऊस पडून गेलाय आत्ताच आणि मल्हारची चालली आहे सायकलवर जाण्याची घाई. आणि त्याला म्हटलं चल मी पण येते, कारण मुलांना कसं थोडंसं सायकल वगैरे असलं की मग मजा वाटते त्यांना खेळायला. तर आता बघा पडला आता इकडं, हा बघा जोरात असा पडलेला आहे, उठतोय, आवरा पटकनी. तर सायकल घेऊन पडला आता तो. चला
ते नको हसू मला. काय मग तू कशी मग एक दिवशी गाडीवरून पडलेली.
व्हिडिओ चालेल, चला चला, हळूहळू घे, पडू नको बर का यार, पुढं जा, मी आलेच. बघा आता चाललोय आता आम्ही. आणि आता असं चढ लागलाय, चढायला म्हटलं का सायकल काय माणसं मल्हारची वरती हे होत नाही, हाय ना मल्हार?
हम्म.
बघा सोयाबीन बघा मस्त आता झालंय मोठं. इकडच्या बाजूला सगळा ऊस आहे, ऊसामध्ये हे लावलेले तागे वाटतं ते, त्याचं ना हिरवळीचं खत बनतं आणि ते ऊसाला खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे तिथं ते लावलेलं आहे. गाड्या खूप येतात भरधाव वेगाने, अशा गाड्या येतात त्याच्यामुळं मला ह्याच्या मागच राहावं लागतं कंटिन्यू, असं सर्व आहे. तर ही कुठली फुलं आहेत काय माहीत नाही, पण खूप छान खूप छान अशी ही फुलं आहेत तिथं लागलेली. जवळून मी तुम्हाला फुलं दाखवते, मस्तच आहेत एकदम.
इकडं पण तसंच झाड आहे. कसलं झाड आहे तर कोणाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या बघा, ह्या शेवगाच्या शेंगासारख्या शेंगा आहेत. तर ह्या बघा कशा लागल्या तिथं. आणि ही फुलं आहेत ना, ही मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते बघा. कुठलं आहे हे झाड, कसलं आहे हे कोणाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा पहा आता आपला रस्ता. चला मल्हार शेठ, हा चला. तर पाऊस पडून गेलाय. आज गटाची जवळजवळ पाचवी माळ आहे. आता ही तुम्ही फुलं पण पाहू शकता ह्याच्यामध्ये बघा. आता आपली आता हा खूप तिकडं फास्ट गेलाय पुढं, आणि पाठीमागच्या बाजूनी सुद्धा गाड्या येतात. तर हा असा डुलतोय, त्या गाड्या पण अशा व्हायबल होत्यात. हा असा डुलायला लागला का त्याला आता थोडस पुढे गेलं का रिटर्न बोलवते. रिटर्न ये बाळा, ये माग. आता माग येतोय तो. आता इथं पाहे अशी छान फुलं वगैरे लागलीत नाही तर मस्त एकदम खूप छान वाटते. हा सीझन पाहत आहे बघा. चला वळून घ्या. अशा पद्धतीने हा सायकल चालवतो. तर हे आमचं डेली रुटीन असतं. तर ह्याची सायकल चालवणं बघून मल्हार एकाच साईडने सायकल चालवायची. आज मल्हार ही कोणती फुलं लागली तरी इथं? ही पिवळी कुठली फुलं आहे तिथं? मल्हार म्हणतो सूर्यफुले. कोणती सूर्यफुल? तर ही सूर्यफुलाची फुलं नाही आहेत, ही वेगळीच आहेत काय पिवळी फुलं.
सायकलीला लाव,
हे आता ही सगळी का तुम्हाला सांगते ही फुलं येणार ह्या सीझन मध्ये. आणि मस्त अशी फुलपाखरं वगैरे आहेत ना, फुलांवर फिरतात आहेत.
सायकलीला लाव ना ग.
आता इथं जवळ नाही, वरती मला अडचणीत. इथं खड्डा आहे, चारी काढली पाणी काढून द्यायसाठी. आणि आता आम्ही चाललो इथून. तर तसंच एक झाड आहे ना, मला असं वाटतं हे काय रस्त्याच्या कडेला जी झाडं लावतात ना त्या बाजून लावलेली. आणि हे बघ ही छोटी छोटी आपली ह्याची फुलं असतात ना करडईची छोटी छोटी, त्या फुलांचा हा इथं प्रकार आहे. तर इथं ती फुलं आहेत. आणि वरती बघा ती मगाशी होती ना सेम तशीच फुलं आहेत. तर ह्या दिवसांमध्ये ना तुम्ही कुठेही जा तुम्हाला छान अशी फुलं बघायला मिळणार. तुम्हाला सांगते मस्त अशी फुलं बघायला भेटतात. आता घेतले बघा याने. चला चला चला. तर सगळीकडे ही फुलंच फुलं आहे बघा इकडं, अगदी पिवळं पिवळं झाले मस्त, खूप छान वाटतं. सोयाबीन सुद्धा आता बघा बऱ्यापैकी हे झाले, सोयाबीन सुद्धा काढायला आता येणार आहे. आणि रस्त्याला अशा थोड्याफार गाड्या इकडे असतात. चल रे.
तर चला तुम्हाला दाखवते आज आमच्या गावाकडचा. तर जुन्नर जुन्नर म्हणजे पुणे जिल्ह्यातील जुन्नर हा तालुका, त्याच्यामध्ये माणिकडोह गाव आहे, तिथलं हे आमचं गाव आहे. तर खूप निसर्ग. ए स्टँड लाव मल्हार, थांब. तर स्टँड काय लावलेलं नाही त्यांनी. स्टँड लावा, स्टँड स्टँड लाव ना, स्टँड. तर स्टँड तसंच ठेवलंय आणि हा चाललाय. तर ह्याचं काय असतं, मी चालेपर्यंत हा दोन तीन राऊंड असेच मारत बसतो. तर इकडं बघा ही फुलं आता दिसतंय का तुम्हाला? खूप सुंदर फुलं आहेत. एवढं नुसतं त्याचं जसं काय शेती केली एवढं मस्त वाटतंय त्या फुलांचं, खूप सुंदर आहे. तर ह्याच्या अशा चक्रा आता गाड्या बिड्या येतात आहेत. आता पुढून गाडी आलेली म्हणणार असं घे तू, चल पटकनी घे वळून, घे वळून, आली जवळ बघ. स्लो घे आता, स्लो घे, स्लो. ए बावळट, हात एकदम आतरंग, म्हणजे खूप आतरंग आहे मल्हार, भीती वाटते आतरंगपणामुळे. तर हे पहा आता ही पूर्ण इकडं बागच एखादं शेत केलंय असं फुललंय. चला तर एक दोन दिवसापूर्वी आपल्याच जवळ इथं गाव आहे जुन्नर तालुक्यातील कुमशेत, तर तिथं खूप दुर्दैवी घटना घडली. एक सात वर्षाचा मुलगा होता, अभ्यास करता करता त्याला वाघाने नेलं आणि म्हणजे खूपच हे, कारण खूप आता वाघांची संख्या वाढली आहे खरोखर. ए ये इकडून चाल. तर सरकारने ना काहीतरी नियोजन याच्यावर केलं पाहिजे. दिवसेंदिवस माणसाचं जीवन अवघड झालेलं आहे. तर बाहेर पडणं सुद्धा अगदी मुश्किल आहे. रोज लोक इथं शेतकरी, सगळ्यांचा शेती हा व्यवसाय आहे. शेती करताना लोकांना बाहेर पडणं ह्या गोष्टी म्हणजे खूप कठीण झाल्यात. लहान मुलांना शाळेत जाणं, अगदी इतर गोष्टी असतील त्या सुद्धा खूप अवघड झालेल्या आहेत. तर ह्याच्यावर खरंच सरकारने काहीतरी अंमलबजावणी केली पाहिजे. कळकळीची विनंती. आमचा सुद्धा परिसर अगदी त्याच झोनमध्ये आहे. इथंही खूप बिबट्यांची दहशत आहे. मल्हार थांबाळा. तर ह्याच्यावर आता उपाययोजना होणं खूप गरजेचं आहे. शासनाने तत्काळ ह्याच्यावर दखल. अरे इकडे वळ ना.
आता बघा आम्ही आलोय इथपर्यंत, कसं बसं म्हणजे याला आणायचं म्हणजे लय अवघड काम आहे. तर चाललोय. तर ते मगाशी बोलता बोलता राहून गेलं की त्या मुलाला अक्षरशः अभ्यास करता करता नेलं. त्याच्या आई त्याच्याजवळ होती, मग स्वयंपाक करत होती. तर आदिवासी कुटुंब आहे ते आणि खरंच म्हणजे खूप ल त्या लोकांचं जीवन अवघड आहे. त्या परिसरात मी पाहते, अगदी घरापर्यंत रस्ते नाही आहेत, घराची अवस्था म्हणजे सगळ्याच बिकट आहे. शेतीबाडी काय त्यांना एवढी नसतीच, काही कमी लोकांना आहे. त्याच्यामुळं सगळा त्यांचा मोलमजुरी करून त्यांचा उदरनिर्वाह होतो. आणि त्यांना खरंच तर त्या त्यांना म्हणजे खरंच रस्ते असतील, पाण्याची सुविधा असेल, लाईट असेल, हे सर्व काही तितक्याशा प्रमाणात तिथं उपलब्ध होत नाही. तरी पण शासनाने बिबट्यांच्या बाबतीत तरी काळजी घेतली पाहिजे. जीव जातोय, खूप जीव गेलेले आहेत. अजून तुम्ही म्हणजे काय वाट बघणार, म्हणजे शोकांतिका ही क कसली वाट बघताय. आणि खूपदा असं झालं की आम्ही त्यांना म्हणायला गेलो तर ते मग तो राष्ट्रीय प्राणी, ठीक आहे राष्ट्रीय प्राणी आहे, पण तुम्ही अंमलबजावणी त्याच्यावर काहीतरी केली पाहिजे. लोकांची जीव जाईपर्यंत तो राष्ट्रीय प्राणी आहे, त्याचा काही एक फायदा नाही आहे. आणि जर त्या राष्ट्रीय प्राणी आहे तर तुम्ही त्याचं जे पर्यटन म्हणून हे करा, हां पर्यटन म्हणून हे करा, हां चल पर्यटन म्हणून तुम्ही त्या ह्याच्याकडे पहा, त्यांना पालन पोषणाचा तुम्ही खर्च करा. आणि जी नसबंदी जी प्रक्रिया जी करायची होती ती लवकरात लवकर करून घ्या, हीच सर्वांची मागणी असेल. आणि या पलीकडे अजून काय करता येईल तेही करा, हेच सांगणं आहे. कारण दिवसेंदिवस ह्या समस्या खूप लोकांना अगदी लोकांचं रोजचं जीवनमान कठीण झालेलं आहे. बाळा इकडून घे मल्हार, इकडे घ्या ना सायकल मल्हार. तर असं आहे, कठीण आहे काही गोष्टी म्हटलं तर खूप साऱ्या कठीण आहेत. चल हे पहा, आता आम्ही इथं आलोय, ह्याच्यामध्ये आलोय, बाहेर जरा फिरण्यासाठी आला. थोडी सायकल फेरी मारायची असते संध्याकाळी, तेवढंच मुलांचं थोडंसं सायकलिंग होतं, व्यायाम होतो हातापायांचा, थोडा त्याचा अभ्यास घेतला. आज मला शाळा लवकर सुटलेली होती, मग त्याचा थोडासा अभ्यास पण घेतला. आणि हे पहा इथं तुम्हाला फ्लावर दिसतंय, तर छान आता फ्लावर हे उतरलेत पहा, हे पहा आलेत फ्लावर, छोटे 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 मस्त दिसतात का. पूर्ण हे शेत आहे फ्लावरचं. आणि हे शेतामध्ये आता पूर्ण फ्लावर आहेत पहा, हे पहा. तर मल्हार आता सायकल लावतोय म्हणतो म्हणतो मी इथं म्हटलं लाव इथं सायकल.
मी सायकल इथं लावू का गं?
आणि हे पूर्ण या बाजूला मका आहे, तर ही जी गोल्डन मका असते ना हिचे चांगले पैसे होतात. आणि दुसरी त्याची पॉझिटिव्ह बाजू म्हणजे मक्याचे तर पैसे होतातच मग कणसाचे. आणि त्यानंतर जे आहे ना ते जे हे असतं हे ताटा असतात, तर ताटाचे सुद्धा आहे ना शेतकरी म्हणजे एखादा गुरा गुरावाले ते घेतात, त्याचे सुद्धा पैसे होतात. पाऊस पडून गेलाय, परत गवत गवत झाली आणि त्याच्यामुळं थोडंसं आहे ना भीतीच वाटते. हा उभी कर ना. तर सायकल तिथं लावली, तो म्हणतो पडली, त्याला म्हटलं आता उभी कर सायकल. आणि इकडे लाव रस्त्यात, लावायला काय नाही होत, लाव रस्त्यात, लाव उभी कर, स्टँड लाव. चला तर ह्या अशा पद्धतीने बघा मस्त आहे. आणि तर आज आहे ना हिरवा रंग आहे, सकाळी हिरव्या रंगाची साडी मी घातलेली होती आणि आता हा ड्रेस घातलाय. म्हटलं चला एक दिवस एक दिवस आहे वार. तर खरं तर आहे ना हे जे आहेत ना वार, हे नेहमी तुम्ही ते रंग घातले ना तरी पण चालतं, शक्यतो घालायचंच. तर इथं पहा हे झेंडू लावलाय, झेंडू एवढसा असतो ना त्याला खूप साऱ्या कळ्या आलेल्या आहेत पहा इथं. हे पहा पूर्ण शेत आहे झेंडूचं. आणि या बाजूनी जे आहे ना ही मला वाटतं बाजरी कशा आळू टाकलाय काय माहिती, ते काय समजत नाही अजून, छोटे छोटे. बघू आता मोठं झाल्यावरच ते कळेल. तर हे निलगिरीचं झाड आहे, हे झाड पाहिलं का मला शाळेची आठवणच येते. हे बघ हे हे निलगिरीचं झाड आहे, हे पाहिलं का मला आहे ना शाळेतली आठवण येऊन जाते.
तुम्ही शाळेत
आता इथून पुढं कसं एवढा महिना झाला का थंडीला सुरुवात होणार आणि थंडीनंतर डायरेक्ट आपलं हे करणार दिवाळी. दिवाळी म्हटलं का थंडी हे समीकरण जुळलेलंच आहे. तर खटगे पडलेत अक्षरशः रस्त्याला. आणि आता आम्ही आलो इकडं आलोय. तर अशी एकटी एकटीच घर आहेत आमच्या इकडं, मळ्यात वगैरे राहणाऱ्या लोकांचं हेच होतं. अक्षरशः चढ आहे, दम लागलाय खूप खूप मोठा चढ होता पण हे असं एवढं चढून आता आम्ही चाललोय. चला तुम्हाला आता आहे ना तमालपत्राचं पण मी झाड दाखवते, या बाजूला आहे. आणि जा रे बस वय. हे बघा या बाजूला आहे.